ओम श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते. स्वामींची प्रार्थना करते की हे स्वामी महाराज, सगळ्यांना सुखात, समाधानात, आनंदात आणि ईश्वरात ठेवा. तुमचं नामस्मरण अखंड या मुखात असू द्या, हीच स्वामींची प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे तो म्हणजे काय, तर उद्या आहे विश्वकर्मा चालीसा, गुरुवारी तेवीस तारखेला, आज बावीस आहे, आज एकवीस, बावीस तारखेला गुरुवारी विश्वकर्मा चालीसा आहे. तर विश्वकर्मा चालीसा ही आपण जेव्हा वाचतो तर त्याचा फायदा काय आहे आणि आपल्याला कशासाठी ती वाचायची याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ. तर विश्वकर्मा चालीसा, विश्वकर्मा जयंतीपासनं तुम्हाला विश्वकर्मा चालीसा वाचायची आहे. जर तुम्हाला तुमच्या मनासारखी संपत्ती किंवा एखादी वास्तू घ्यायची असेल आणि त्यामध्ये अडथळे येत असतील तर तुम्ही विश्वकर्मा चालीसा कंटिन्यू वाचा, तर तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. काही महिन्यातच तुमचा रिझल्ट लागेल. हा उपाय केलेला आहे आणि म्हणून मी हा उपाय तुमच्यासोबत शेअर करत आहे. स्वतःचं घर होण्यासाठी, स्वतःचं स्वतःच्या स्वप्नातील घर होण्यासाठी, स्वतःच्या पसंतीचं घर होण्यासाठी, स्वतःच्या म्हणतात ना आपण स्वतः स्वतःच्या मनासारखी वास्तू होण्यासाठी, तुम्हाला लवकरात लवकर होण्यासाठी तुम्ही उद्यापासून म्हणजे विश्वकर्मा जयंतीपासून हा संकल्प करून तुम्ही विश्वकर्मा चालीसा वाचायला सुरुवात करा. तुम्हाला काही दिवसात फरक जाणवेल. थोडी मोठी आहे परंतु एकदा जर तुम्हाला वाचायला सुरुवात केली तर तुम्हाला काहीही वेळ लागणार नाही. खूप म्हणजे हिंदीमध्ये आहे तर खूप सोपी आहे वाचायला, कठीण नाही आहे, लगेच वाचन होतं. एक पाच ते दहा मिनटं लागतात वाचायला, परंतु खूप छान आहे. दिवसभरात तुम्ही केव्हाही वाचा, पण तुम्ही खरंच वाचून बघा, खूप फायदेशीर आहे. आणि केलेला उपाय आहे हा दोन तीन जणांनी कुणाला सांगितलेला सुद्धा उपाय आहे आणि त्याचा फरकही खूप पॉझिटिव्ह आहे. तर हा विश्वकर्मा जयंतीचा दिवस हा चुकवू नका. ह्या दिवसापासून तुम्ही संकल्प करा आणि संकल्पयुक्त सेवा करा. आपण नॉर्मली जेव्हा आपण असं बोलून वाचतो ती आपली सेवा होते आणि एखादी गोष्ट आपल्याला साध्य करायची असेल तर आपण ती जर संकल्पयुक्त केली, म्हणजे आपल्याला एखादं काम करायचं आहे आणि ती जर आपण संकल्पयुक्त केलं तर अर्थात आपल्याला ते आपण जे कामासाठी तो संकल्प केलेला आहे ते काम आपलं त्वरित पूर्ण होतं आणि ती सेवा आपल्याला लवकरात लवकर म्हणजे त्या सेवेचं फळ आपल्याला लवकरात लवकर मिळतं. तर ज्यांना स्वतःच्या मनासारखं म्हणजे स्वप्नातील घर, स्वप्नातील म्हणतो ना आपण ड्रीम हाऊस, हे माझं ड्रीम हाऊस आहे, माझ्या मनात असंच घर घ्यायचं होतं, तर असं ज्यांच्या मनात आहे आणि होत नाही आहे तर त्यांनी विश्वकर्मा चालीसाचा दिवस चुकवू नका. या दिवसापासून तुम्ही संकल्पयुक्त सेवा करायला सुरुवात करा, नक्कीच तुम्हाला याचा रिझल्ट पॉझिटिव्ह येईल. नक्की तुम्ही मला कमेंट करून सांगाल की ताई तुम्ही जो उपाय सांगितला तो खूप छान आहे. तर विश्वकर्मा चालीसा, हा विश्वकर्मा चालीसा तुम्ही गुगलवरती टाका, विश्वकर्मा चालीसा तुम्हाला अवेलेबल आहे, यूट्यूबला सुद्धा अवेलेबल आहे. तर तुम्ही नक्की बघा आणि एका पानावरती लिहून ठेवा. मी तसंच केलं होतं, मी एका पेजवरती लिहून ठेवलं होतं आणि दररोज संध्याकाळी पूजेच्या पूजा झाल्यानंतर वाचायची. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल, तुम्हाला सकाळी मिळतोय, दुपारी मिळतोय, संध्याकाळी मिळतोय, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही त्याचं वाचन करा. तर खूप छान असा हा उपाय आहे, नक्की करा. स्वतःची संपत्ती म्हणजे मनच्याही संपत्ती होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर विश्वकर्मा चालीसा जयंती आहे म्हणून हा घाईघाईत हा व्हिडिओ बनवते आहे, तर नक्की हा उपाय करून बघा. तर केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.